नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
जिवती तालुक्यातील अनेक मागण्या घेऊन दिनांक सव्वीस जून रोजी गुरुवारी शेतकरी संघटनाच्या वतीने विरुगिरी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची दखल घेत जिवती तहसीलदार त्यांच्या कॅबिनमध्ये बैठक लावून सर्व मागण्यांचे निराकरण करू असे आश्वासन दिले. या बैठकीत वीज वितरण विभागाचे संबंधित अधिकारी तसेच बी एस एन एल टॉवर चे अधिकारी उपस्थित होते. मागण्या मान्य झाले नाही तर यापेक्षा उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुदाम राठोड यांनी तहसीलदारांना दिला. यावेळी उपस्थित विशाल राठोड, गणेश कदम, देविदास वारे, अमोल चव्हाण, भीमराव कोडापे, तिरमुख सूर्यवंशी, चक्रधर तोगरे, रुखमाबाई राठोड व शेकडोच्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. सुवर्ण भारत कृष्णा चव्हाण, उपजिल्हा प्रतिनिधी, chandrapur.
आज सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोज गुरुवारला या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या वतीने या जिवती तालुक्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं कर्जमाफ होऊन सातबारा कोरा झाला पाहिजे आणि जिवती तालुक्यामध्ये जेवढे बी बी एस एन एलचे टावर आतापर्यंत उभे झालेले आहेत ते जवळपास दीड दोन वर्षाची कालावधी लोटून सुद्धा एकही या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी बी एस एन एलचं टावर या ठिकाणी उभं चालू झालेलं नाही, ते चालू झालं पाहिजे. या ठिकाणी दोन हजार सतरा पासून सर्वात मोठा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे तो म्हणजे संजय गांधी निराधार योजना. या ठिकाणी दोन हजार सतरा पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी चार ते पाच कोटीचा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. त्या भ्रष्टाचार झालेला मधून या ठिकाणी या सर्व गोरगरीब माता भगिनींना या ठिकाणी पगार सुद्धा मिळत नाही मायबापांनो. म्हणून या ठिकाणी या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तात्काळ या राज्याची शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे आणि या सर्व या जिवती तालुक्यातील जेवढे बी निराधार माता भगिनी असेल, या विधवा माता भगिनी असेल, त्यांची तात्काळ या ठिकाणी पगार सुरू केलं पाहिजे बाबांनो. आणि या जिवती तालुक्यामधील जेवढे बी या ठिकाणी विजेचा प्रश्न आहे, जर पाऊस आला तर जिवती तालुका चोवीस तास या ठिकाणी अंधारामध्ये राहतो. म्हणून वनसडीमधला जो या ठिकाणी वीज कनेक्शन आहे हे कट करून डायरेक्ट कोरपणातून या ठिकाणी वीज कनेक्शन देऊन या जिवती तालुक्यामध्ये प्रकाशमय करण्याचं काम या राज्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि प्रशासन मिळून करेल. नाहीतर या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या वतीने हा जो आमचा विरुगिरू आंदोलन आहे हा आम्ही या ठिकाणी काही दिवसासाठी स्थगित करत आहोत, परंतु येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये व्यवस्थित या निराधार महिलांना या वृद्ध माता मायबापांना जर पगार सुरळीत चालू झाले झाली नाही तर या पंधरा दिवसाच्या नंतर आम्ही या तालुक्यातील जेवढे बी या ठिकाणी महामार्ग आहेत ते आम्ही खोदू. या ठिकाणी सर्व तमाम जनतेच्या वतीने या ठिकाणी आम्ही हा तहसीलचा कार्यालय असेल, पोलीस स्टेशनचा कार्यालय असेल किंवा या शासनाच्या सर्व कार्यालयावर घेराव घालून या ठिकाणी आमच्या मागण्या यांच्या या सरकारच्या छाताडावर बसून आमच्या मागण्या पूर्ण करून घेऊ हे म्हणून आम्ही या ठिकाणी तहसीलदार मॅडमला निवेदन देण्यासाठी आलो. या ठिकाणी सर्व पोलीस बांधवांनी मदत केली, पत्रकार बांधवांचे आभार मानतो. आणि या मोठ्या पावसामध्ये या कडक जाण्यासारखे आमच्या माता भगिनी आमच्या सोबत या ठिकाणी या आंदोलनाला सहकार्य केलं आणि आमच्या स्वतःच्या पोटतिडकीच्या पोटाचा प्रश्न आहे म्हणून आपण सर्व या पाण्यामध्ये आपण सर्व जनता या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी सुदाम राठोड, तालुका अध्यक्ष शेतकरी संघटना च्या वतीने आपण सर्वांचा आभार मानतो. आणि लगेच या ठिकाणी आता मीटिंगला सुरुवात होणार आहे. आपण कोणीही इकडे न जाता आपण प्रत्येक माणसं त्या ठिकाणी पन्नास आहो, दोनशे आहो, तहसीलदारला सुद्धा या ठिकाणी बाहेर आता सभा घ्यायला आपण भाग पाडू. त्याच्या चेंबरमध्ये आपल्याला जायची गरज नाही, कारण बस झालं. दोन हजार सतरा पासून दोन हजार सतरा पासून या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. ते भ्रष्टाचार या ठिकाणी थांबला पाहिजे आणि गोरगरिबाच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी डायरेक्ट आरटीजीएसच्या प्रणाली माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या खात्यात पगार गेला पाहिजे. म्हणून हा विरोधी आंदोलन आम्ही केलं आहे भावानो. धन्यवाद.